राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा निकाल लागला. राज्यात अनेक ठिकाणी mahayuti सरकारच्या जागा आल्या. मात्र पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या असणाऱ्या junner विधानसभेत धक्कादायक निकाल लागला. जुन्नरमध्ये ना शेरकर साहेब ना अतुल दादा, इथे निवडून आले ते sharaddadasonawane. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत atulbenake, ashataibuchake, Satyasheel Sherkar सारखे 4 दिग्गज उमेदवार असूनही शरद दादा कसे जिंकले? कोणते ते 3 कारणे आहेत ज्यामुळे शरद दादा जिंकले? पहिलं कारण म्हणजे मतांचे झालेले विभाजन. जुन्नरमध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी विरुद्ध shivsena अशी लढत मागच्या 50 वर्षात राजकारणात होती. पण त्याच 2024च्या इलेक्शनमध्ये शरद सोनवणे मनसेच्या तिकिटांवर निवडून आले. त्यानंतर शरद सोनवणे शिवसेनेत गेले आणि 2019च्या निवडणुकीत अतुल बेनके यांनी शरद सोनवणे यांचा पराभव केला. पण खूप लोक म्हणतात की 2019ला आशाताई बुचकेंनी शरद दादांची मते खाल्ली व शरद पवारांनी केलेल्या भर पावसातल्या भाषणामुळे अतुल बेनके यांना फायदा झाला व ते विजयी झाले. पण 2024मध्ये राजकीय परिस्थिती वेगळ्या होत्या. अजित पवारांच्या बंडानंतर राष्ट्रवादीचे 2 तुकडे झाले व यात मत विभागली गेली. महायुतीत असूनही आशाताई लढल्याने त्या मतांचा फटका शरद सोनवणे यांच्याऐवजी ह्यावेळी अतुल बेनके यांना बसला. त्याचप्रमाणे आदिवासी ओबीसी मते वंचितच्या उमेदवारांमुळे विभागली गेली. या मतांचा फायदा हा शरद सोनवणे यांना झाला व ते विजयी झाले. दुसरं कारण म्हणजे त्यांचे काम. शरद सोनवणे म्हणजे कामाचा माणूस असं लोक म्हणतात आणि फक्त लोक नाही तर त्यांच्याबरोबर त्यांचे राजकीय विरोधक सुद्धा म्हणतात. maulishethkhadagale यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये मान्य केले, sharaddadasonawane यांच्या काळात जुन्नरची विकास कामे जास्त झाली आणि या विकास कामांमुळेच अपक्ष राहूनही ते 2024मध्ये निवडून आले. तिसरं कारण म्हणजे शिवभक्त म्हणून त्यांची क्रेज व लोकांमध्ये त्यांचा असलेला जनसंपर्क. आपण बऱ्याच वेळी पाहतो की पराभवानंतर बरेच नेते हे राजकारणात ॲक्टिव्ह राहत नाही, पण शरद सोनवणे यांनी 2019च्या पराभवानंतरही लोकांमध्ये तगडा जनसंपर्क ठेवला. त्यांनी जगातील सर्वात मोठा भगवा ध्वज उभा करण्यासाठी काम सुरू केले आणि त्यातून त्यांची शिवभक्त म्हणून तरुणांमध्ये स्ट्रॉंग इमेज तयार झाली. अतुल बेनके किंवा सत्यशील शेरकर हे जास्त लोकांमध्ये येत नाही असं लोक म्हणतात. या उलट शरद सोनवणे प्रत्येकांच्या सुखदुःखात येतात आणि म्हणूनच त्यांची ओळख ही आपला माणूस व शिवभक्त म्हणून आहे आणि त्याचमुळे ते 2019च्या पराभवानंतरही 2024ला अपक्ष उभे राहूनही जिंकले. तुम्हाला काय वाटते, कोणत्या कारणामुळे sharaddadasonawane जिंकले? आम्हाला कमेंटमध्ये कळवा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा.